मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली अर्जुनला आता वृद्धाश्रमामध्ये घेऊन आलेली असते. तेव्हा अर्जुन विचारतो, हे काय आहे आता? सायली म्हणते, चला आपण आता एका काकांचा वाढदिवस साजरा करायचा आहे, पण लांबूनच. अर्जुन म्हणतो, लांबून? सायली म्हणते, हो. तेवढ्यातच तेथे आता एक दादा येतात. तेव्हा ते विचारू लागतात, सायली ताई अगं खूप दिवसांनी आलीस तू. सायली म्हणते, आजकाल वेळ नसतो ना, पण आज काकांचा वाढदिवस आहे म्हणून आले. तेव्हा तुझ्या लक्षात आहे म्हणायचं मग. आता ते दादा विचारू लागतात तेव्हा सायली म्हणते, हो माझ्या सर्व लक्षात आहे, मी त्यांच्यासाठी काही छोट्या छोट्या भेटवस्तूसुद्धा घेऊन आली आहे, तुम्ही द्याल का त्यांना प्लीज? तेव्हा ते दादा म्हणतात, तुम्हीच द्या ना सायली वहिनी. तेव्हा सायली म्हणते, माझ्याकडे एवढा वेळ नाही आहे, मी लांबूनच पाहते सर्व. तेव्हा आता ते दादा ठीक आहे असं म्हणतात आणि सायलीकडून ते गिफ्ट्स घेत आतमध्ये जात सर्वांना म्हणतात, वाढदिवसाची सर्व तयारी झाली का? आता आपल्याला केक कट करायचा आहे. तेव्हा सर्वजण अगदी लगबगीने ती तयारी करू लागतात. सायली आणि अर्जुन मात्र खिडकीमधूनच पाहत असतात. त्यावेळी सायली आता त्या बसलेल्या नाना काकांना तेथे दाखवत म्हणते की त्यांना असं स्वतःचं हक्काचं कुणी नाही आहे, पण हे जे कुणी आहेत ना ते सर्वजण त्यांना नाना काका असं म्हणतात. एक काकू आता त्यांचं औक्षण करत असतात. सायली म्हणते, इथे त्यांना आनंद वरवरचा दिसत असेल, तू इथे आहे तेवढं दुःख आणि एकटेपणा जगामध्ये कुठेच नाहीये. त्यावेळी अर्जुन विचारतो, असं का? सायली म्हणते, शेवटी काहीही झालं तरी वृद्धांसाठी असलेलं हे एक आश्रम आहे, ते म्हणजे वृद्धाश्रम. फक्त डोक्यावर असणारं एक छोटंसं छप्पर. त्यांनी स्वतःच्या हाताने त्यांच्या मुलांना कर्त बनवलं, पण आज त्याच मुलांना या सर्वांची अडगळ झाली, म्हणून तर त्यांना इथे असं आणून सोडून दिले. अहो, आपल्याच मुलांना आपण नकोसं वाटणं पेक्षा जगात दुःख असूच शकत नाही. त्यानंतर नाना काका हे केक कट करतात, सर्वजण त्यांना वाढदिवसाचं विश करतात. सायली देखील त्यांच्या आनंदात लांबून का होईना सहभागी झालेली असते. अर्जुन आता त्या सर्वांकडे पाहतच राहतो आणि विचार करत असतो. त्यानंतर नाना काकांचा वाढदिवस अगदी छान प्रकारे साजरा होतो. तेव्हा ते अतिशय भावूक होतात आणि म्हणतात की तुम्ही आज मला खूप आनंद दिला, माझा वाढदिवस साजरा केला. माझे राहुल मुलगा आणि स्मिता ही मुलगी यांचा असाच वाढदिवस मी लहानपणी अगदी त्यांच्या धुमधडाक्यात साजरा करायचो, पण आज त्यांच्या लक्षात सुद्धा नसेल की माझा वाढदिवस आहे. आज त्या मुलांनीच मला अगदी मृत्यूच्या जवळ नेलं. आज माझ्या मुलांनाच माझं ओझं वाटत असेल तर असं जगणंच मला नकोय. आता ते खूप रडत असतात. ही सर्वजण एक एक करून पुढे येऊन त्यांना शांत राहायला सांगतात. आता त्या नाना काकांची ही परिस्थिती पाहून अर्जुनच्या डोळ्यात पाणी येतं.
तो खूप भावूक होतो. त्यानंतर सर्वजण त्यांना केक भरवू लागतात. तुम्ही पाहिलंच असेल, आपल्याला असं वाटतं की जगात सर्वात मोठं दुःख आपलं आहे, तसं नाही आहे. या लोकांनासुद्धा किती दुःख आहे. आणि मधुभाऊ मला नेहमी एक गोष्ट सांगायचे, एका माणसाकडे छानसे बूट नव्हते, तो नेहमी असाच दुःखी असायचा. तो असं म्हणायचा की माझ्याजवळ असे छान बूट का नाही आहे. मग एके दिवशी त्यांनी पाय नसलेलाच एक माणूस पाहिला. मग त्याच्या एक गोष्ट लक्षात आली की आपलं दुःख तर या माणसापुढे खूप छोटं आहे. आपल्याला जे बूट हवे आहेत, आपली जी इच्छा आहे, त्या इच्छेपुढे या माणसाचं दुःख किती मोठं आहे. आता इथले आजी बाबा पहा ना, आपल्या आयुष्यातील सर्व दुःख बाजूला सारून अगदी आनंद साजरा करतायत. नाना काका सुद्धा पहा, ते स्वतः डोळे पुसून आनंद साजरा करतायत. मग या सगळ्यांच्या दुःखापेक्षा आपलं दुःख कसं मोठं असू शकतं सर? अर्जुन आता सायलीकडे पाहतच राहतो आणि आपले अश्रू पुसत दुसरीकडे जातो. दुसरीकडे सर्वजण आता नाश्ता करण्यासाठी हॉलमध्ये आलेले असतात. पूर्ण आजी अजूनही आलेल्या नसतात, म्हणूनच कल्पना म्हणते की विमल जा आणि पूर्णाईंना घेऊन ये. तेव्हा पूर्णा आजी देखील तेथे आलेले असतात. आता पूर्णाई आणि कल्पनामध्ये थोडा अबोला असतो, दोघीही एकमेकींबरोबर काहीही बोलत नाही. त्यानंतर आता तू कुणाला शोधतीये ग असं अश्विन अस्मिताला विचारतो. तेव्हा आपलं स्टार कपल अजूनही इकडे हॉलमध्ये नाश्ता करण्यासाठी आलं नाही ना, म्हणून मी बघतीये. त्यावेळी आता सायली आणि अर्जुन सकाळीच बाहेर गेले आहेत. प्रताप विचारतो का? तेव्हा कल्पना म्हणते सायलीला कुठेतरी बाहेर जायचं होतं म्हणून ती बरोबर अर्जुनला घेऊन गेली. अस्मिता पुन्हा काहीतरी बोलू लागते, तर कल्पना म्हणते अस्मिता एकदम तोंड गप्प ठेवायचं. तर पूर्णाजी या पोहे घेत असतात. त्यावेळी कल्पना म्हणते हे बघ विमल, पूर्णाईंना पोहे देऊ नकोस कारण त्यांना ॲसिडिटी आहे, त्यांना नाचणीचं सत्व घेऊन ये आणि विदाऊट शुगर कॉफी घेऊन ये. तेव्हा ठीक आहे असं विमल म्हणते आणि पटकन नाचणी सत्व आणि विदाऊट शुगर कॉफी घेऊन येते. पूर्णाजी ह्या मुद्दामच साखर घातलेली कॉफी पिणार असतात. त्यावेळी कल्पना म्हणते विमल मी तुला काय म्हटलंय, विदाऊट शुगर कॉफी. तेव्हा पूर्णाजी ह्या गुपचूप कॉफीचा मग खाली ठेवतात, गालातल्या गालात हसतात आणि विदाऊट शुगरच कॉफी पितात. मग त्यानंतर त्या विमलला एक बाऊल आणायला सांगतात आणि दुसऱ्या बाऊलमध्ये नाचणी सत्व कल्पनासाठी देतात. दोघींमध्ये अबोला असतो पण दोघीही नाश्ता करू लागतात. तर बाकी सर्वजण गालातल्या गालात हसत असतात. दुसरीकडे चैतन्य अगदी शांत घरात बसलेला असतो. तेवढ्यातच साक्षी तेथे येते आणि विचारते काय झालं. तेव्हा तो म्हणतो रविराज सरांनी दिलेली ऑफर स्वीकारावी की नाही हाच प्रश्न मला पडलाय, पण मी कशी स्वीकारणार? आश्रम केसमध्ये ते मी जिथे काम करत होतो अर्जुनच्या फर्ममध्ये ते अपोजिट वकील आहेत. त्यावेळी आता साक्षी म्हणते त्याने काय फरक पडतो, तुला तर खूप छान अपॉर्च्युनिटी आली आहे, तुला गुरूंबरोबर काम करायला मिळतं, एकदा नाही तर दोनदा दोनदा ही ऑफर आली आहे आणि असं काय फरक पडतो, तू अर्जुनच्या इथे काम करत होता आणि आता रविराज सरांच्या इथे काम करत आहे, अर्जुनकडे अशा अनेक केसेस आहेत, मग जो ऑपोजिट वकील आहे त्याच्या फर्ममध्ये तू कामच करणार नाही का?
त्यावेळी चैतन्य म्हणतो तसं नाही आहे. तेव्हा साक्षी म्हणते जास्त विचार करू नको, तुला जे सांगितलंय ना तेच कर, रविराज सरांची ऑफर नाकारू नको, ही आयुष्यभरासाठीची खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो की बरं ठीक आहे, मी आत्ताच रविराज सरांना कॉल करून सांगतो. आणि कसं असतं ना, मी तुझ्याबरोबर बोललो ना मला पुढचं चित्र सगळं क्लिअर दिसतं, म्हणूनच तुझा सल्ला घ्यायला मला खूप आवडतं असं म्हणून आता चैतन्य लगेच रविराजला कॉल करायला तेथून दुसरीकडे जातो. तर साक्षी वेगळ्याच नजरेने त्याच्याकडे पाहू लागते, कारण हाच तिचा प्लॅन असतो आणि तो सक्सेस झालेला असतो. दुसरीकडे महिपत आता दुसऱ्या ठिकाणी त्याच्या गुंडांसमवेत आलेला असतो. नागराज देखील आता त्या गाडीत बसलेला असतो. तेवढ्यातच दोन माणसं तेथे येतात. त्यावेळी महिपत म्हणतो तुमच्याकडे एक खूप मोठं काम आहे, कंपनीची जी औषधं तयार होतात ना, जेथून औषधं सप्लाय होतात ना, त्या गाडीमध्ये एक पावडर ठेवायची आहे. त्यावेळी आता कोणती पावडर कसली पावडर असं तो माणूस विचारू लागतो. तेव्हा महिपत म्हणतो ते सर्व काही तुला नंतर माझी माणसं समजावून सांगतील असं म्हणून तो त्याच्या गुंडांना पैशांची पेटीच आणायला सांगतो आणि दोन बंडल लगेच त्या माणसाच्या अंगावर फेकतो. तेव्हा तो देखील पैशाच्या हव्यासापोटी आता ते काम करण्यासाठी तयार होतो. जो ट्रकचा ड्रायव्हर असतो त्या ड्रायव्हरकडे खूप महत्त्वाचं काम महिपत सोपवतो आणि म्हणतो तुला ही काम नंतर समजावून सांगण्यात येईल, आता हे घे असं म्हणून तो पैशांचा बंडल त्याच्या अंगावर फेकतो. ते दोघेही पैसे मिळाल्यामुळे खूपच खुश होतात आणि तेथून जातात. ते दे गेल्यानंतर नागराज लगेच गाडीतून खाली उतरतो आणि विचारतो कोणती कंपनी कोणतं काय मला सांगशील का? त्यावेळी महिपत म्हणतो नागराज शेठ तुम्हाला सर्व काही समजणार आहे, थोडे दिवस जरा थांबा. त्या नागराजलाच प्रश्न पडतो नक्की याचं काय चाललंय. अर्जुन सायलीला म्हणतो मला माहिती आहे मिसेस सायली तुम्ही मला इकडे का घेऊन आला आहात. सायली म्हणते तुम्हाला फक्त एवढं समजलं की तुमच्या मित्राने म्हणजे चैतन्य सरांनी तुमचा विश्वासघात केलाय. ती अर्जुन म्हणतो हो माझ्या मित्राने माझा खूप मोठा विश्वासघात केलाय. सायली आता त्याला खरी परिस्थिती समजावून सांगते की स्वतःच्या मुलाने आईवडिलांचा विश्वासघात केल्यानंतर कसं होतं. म्हणजे हे नाना काका देसाई काकू आहेत, त्यांचे मुलं त्यांना म्हटली होती की आम्ही तुम्हाला पुन्हा घ्यायला येतो, पण दोन तीन वर्ष झाले आहे कडे साधं डुंकूनसुद्धा पाहिलं नाही. एखादं मूल गर्दीत हरवल्यानंतर आपल्या आईवडिलांना कसं शोधत असतं तसं हे आहेत ना देसाई काका नाना काका त्यांच्या मुलांना शोधत असतात. नाही असं वाटतं की त्यांची मुलं कधीतरी त्यांना घ्यायला येतील म्हणून, मग त्यांच्यापेक्षा आपलं दुःख एवढं मोठं आहे का? अर्जुन आता विचार करत असतो. तर सायली स्वतःहूनच म्हणते चला आता लेक्चरबाजी बंद करा, आता मारामारीची वेळ झाली. अर्जुन म्हणतो काय म्हणाला? सायली हसते आणि म्हणते तुमचाच डायलॉग मी तुमच्याबरोबर बोलले, चला आता आपण इकडे जाऊयात. अर्जुन तिच्या पाठोपाठ जातो. वेळी आता मारामारी द्या असं त्या टपरीवाल्या काकांना सायली म्हणते. तेव्हा ते चहा कॉफी मिक्स देतात.
तर आता सायली म्हणते, तुम्हाला आठवतं का, मला चैतन्य सरांनी सांगितलं होतं तुम्हाला चहा कॉफी मिक्स खूप आवडायची जेव्हा तुम्ही कॉलेजमध्ये दोघेही शिकत होते तेव्हा. अर्जुन म्हणतो हो. सायली म्हणते चैतन्य सरांची सुद्धा काहीतरी बाजू असेल, तुम्ही समजून घ्या, कारण त्यांनाही जोडीदाराची गरज असेल. तेव्हा अर्जुन मात्र विचार करत असतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन आता रूम एकदम छान सजवतो आणि सायलीला प्रपोज करणार असतो. तेवढ्यातच ती म्हणते हो खाली या पटकन. तर तेथे आता पोलीस आलेले असतात आणि प्रतापला पकडून घेऊन चाललेले असतात, कारण औषधांच्या ट्रकमध्ये निकोटीन पावडर त्यांना सापडलेली असते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.